स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण वेग वेळ अंतर यावरील उदाहरणे पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक 1, 450 मीटर लांबीच्या ताशी 54 किमी वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? इथं आपल्याला वेळ काढायची आहे. काय म्हटलं आहे? 450 मीटर लांबीच्या, म्हणून लिहायचं 450 लांबीच्या ताशी 54 किमी वेगाने जाणाऱ्या, भागेला लिहायचा वेग किती आहे? 54 किमी. 54 किमी वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? इथं आपल्याला वेळ काढायची आहे. जेव्हा आपल्याला वेळ काढायची असते तेव्हा आपल्याला 18/5 नी गुणायचं. वेग आणि वेळ काढायची असली तर 18/5 नी गुणायचं आणि अंतर किंवा लांबी काढायची असली तर 5/18 ने गुणायचं. वेग आणि वेळ काढायची असली तर 18/5 ने गुणायचं आणि अंतर किंवा लांबी विचारली तर 5/18 ने गुणायचं. हे दोन गोष्टी ध्यानात ठेवायच्या. इथं आपल्याला वेळ काढायची आहे म्हणून 18/5 ने गुणायचं, गुणेला 18/5. आता 18 नी 54ला भाग जाते, 18 1 18, 18 त्रिक 54. 5 नी 450ला भाग जाते, 5 1 5, 5 9 45 आणि हा 0, इथं उरले 90 भागेला 3, 3 नी 90ला भाग जाते, 3 1 3, 3 त्रिक 9 आणि हा 0 बरोबर 30. तर आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण दुसरे, ताशी 63 किमी वेगाने जाणाऱ्या 385 मीटर लांबीच्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? लांबी किती आहे? 385 मीटर, म्हणून लिहायचे 385 भागेला वेग किती आहे? ताशी 63 किमी वेगाने भागेला 63. आणि इथं आपल्याला वेळ काढायचा आहे म्हणून गुणायचं 18/5 नी. वेग आणि वेळ काढायचा असला तर 18/5 नी गुणायचं. आता 9 नी 18ला पण भाग जाते, 9 धुने 18 आणि 63ला पण भाग जाते, 9 7 63. 7 नी 385ला भाग जाते, 7 1 7, 7 5 35, उरले 3, डबल 7 5 35, इथं झाले 55. 5 नी 55ला भाग जाते, 5 1 5, 5 1 5, 5 1 5, इथं उरले 11 आणि 2, 11 गुणेला 2 बरोबर 11 धुने 22.
आपलं उत्तर आलं 22, 22 सेकंद. पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण तिसरे, ताशी 60 किमी वेगाने जाणाऱ्या 480 मीटर लांबीच्या मालगाडीस 420 मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल? इथं आता 480 मीटर लांबीची मालगाडी आहे आणि 420 मीटर लांबीचा बोगदा आहे. तर पहिले आपल्याला मालगाडीची लांबी आणि बोगद्याची लांबी यांची पहिले बेरीज करायची. 480 अधिक 420 ही मालगाडीची लांबी आहे आणि ही बोगद्याची लांबी, यांची पहिले आपल्याला बेरीज करायची. 0शी 0, 8 2 10, 10शी 0, हातचाला 1, 4 4 8 1 9, 900. आता लांबी किती आहे? 900, 900 भागेला वेग किती दिलेला आहे? ताशी 60 किमी वेगाने, भागेला 60. आणि काय काढायचं आहे इथं आपल्याला? वेळ काढायची आहे. वेळ काढायची आहे म्हणून याला 18 छेद 5 ने गुणायचं, 18 छेद 5. आता हा एक शून्य कट होते, हा एक शून्य कट होते. 6 आणि 18ला भाग जाते, 6 1 6, सायंत्रिक 18. 5 नी 90ला भाग जाते, 5 1 5, 5 1 5, 9 5 गेले 4 राहिले, इथं झाले 40, 5 8 40, इथं उरले 18 आणि 3, 18 गुणेला 3 बरोबर 18 त्रिक 54. आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण चौथे, ताशी 72 किमी वेगाने जाणाऱ्या 540 मीटर लांबीच्या मालगाडीस 460 मीटर लांबीचा पूल ओलांडण्यास किती वेळ लागेल? इथं काय करायचं, पहिले 540 मीटर लांबीची मालगाडी आणि 460 मीटर लांबीचा पूल या दोघांची बेरीज करायची. मालगाडीची लांबी किती आहे? 540 अधिक पुलाची लांबी किती आहे? 460. 0शी 0, 4 6 10, 10शी 0, हातचाला 1, 5 1 6, 6 4 10. यांची बेरीज किती आली? 1000. आता लांबी किती आहे? 1000. 1000 भागेला वेग, वेग किती दिलेला आहे? ताशी 72 किमी वेगाने, 72. आणि इथं आपल्याला वेळ काढायची आहे म्हणून गुणेला 18/5. वेग काढायचा असला तर 18/5नी गुणायचं असते. आता 18 72ला भाग जाते, 18 1 18, 18 चूक 72. 5नी 1000ला भाग जाते, 5 1 5, 5 दुने 10 आणि हे 2 0 200. 4नी 200ला भाग जाते, 4 1 4, 4 5 20 आणि हा 0, इथं उरले 50, बरोबर 50. आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण 5. ताशी 72 किमी वेगाने जाणारी आगगाडी एक विजेचा खांब 12 सेकंदात ओलांडते तर त्या आगगाडीची लांबी किती? इथं आपल्याला आता लांबी काढायची आहे. मागच्या उदाहरणामध्ये आपल्याला वेळ विचारला होता, इथं आपल्याला आता लांबी विचारली, म्हणून काय करायचं, 5/18नी गुणायचं. मागच्या उदाहरणामध्ये आपल्याला वेळ विचारला होता म्हणून आपण 18/5नी गुणलं. या उदाहरणामध्ये लांबी विचारली म्हणून 5/18नी गुणायचं. किती वेग आहे? 72, म्हणून लिहायचं 72 गुणेला लांबी काढायची आहे म्हणून गुणायचं 5/18. किती सेकंदात ओलांडते तर 12 सेकंदात ओलांडते म्हणून गुणेला लिहायचे 12. 18 आणि 72ला भाग जाते, 18 1 18, 18 चूक 72, 4 गुणेला 5, 4 पंच 20 गुणेला 12 बरोबर 12 0 0, 12 दुने 24, 240. पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण 6. ताशी 80 किमी वेगाने जाणारी 260 मीटर लांबीची एक आगगाडी एक बोगदा 45 सेकंदात ओलांडते तर त्या बोगद्याची लांबी किती? इथं आपल्याला बोगद्याची लांबी काढायची आहे. वेग किती दिलेला आहे? 80 किमी, म्हणून लिहायचे 80 गुणेला लांबी काढायची आहे म्हणून 5/18नी गुणायचं, 5/18 गुणेला किती सेकंदात ओलांडते तर 45 सेकंदात ओलांडते, गुणेला 45. आता 9नी 18ला पण भाग जाते, 45ला पण भाग जाते. 9 धुने 18, 9 5 45, 2नी 80ला भाग जाते, बे एक बे, बेचूक 8 आणि हा 0, 5 5 25, 40 गुणेला 5 5 25 बरोबर 25 0 0, 25 चूक 100, 1000. पण इथं आपल्याला फक्त बोगद्याची लांबी विचारली आहे, याच्यामध्ये आगगाडीची पण लांबी आहे, म्हणून 1000मधून आगगाडीची लांबी वजा करायची. वजा आगगाडीची लांबी किती आहे? 260. 260, शून्याशी शून्य, शून्यामधून 6 जात नाही म्हणून इथं 10 घेतले, 10मधून 6 घेतले 4 राहिले, इथं राहिले 9, 9मधले 2 गेले 7 राहिले. आपलं उत्तर आलं 740. पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. बोगद्याची लांबी आली 740. पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण 7. ताशी 54 किमी वेगाने जाणारी आगगाडी 340 मीटर लांबीचा बोगदा 36 सेकंदात पार करते, तर त्या आगगाडीची लांबी किती? इथं आपल्याला आगगाडीची लांबी काढायची आहे. वेग दिलेला आहे 54 किमी, म्हणून लिहायचे 54 गुणेला लांबी काढायची आहे म्हणून 5/18 गुणायचं, गुणेला किती सेकंदात पार करते तर 36 सेकंदात पार करते, गुणेला 36. आता 18 आणि 36ला भाग जाते, 18 एका 18, 18 दुने 36, 5 दुने 10, 54 गुणेला 5 दुने 10 बरोबर 10 चूक 40, 40 0, हातचे आले 4, 10 पंच 50, 50 आणि 4 54 बरोबर 540. पण आपल्याला इथं फक्त आगगाडीची लांबी विचारली आहे, याच्यामध्ये बोगद्याची पण लांबी आहे, म्हणून 540 मधून बोगद्याची लांबी वजा करायची. 540 वजा बोगद्याची लांबी किती आहे? 340. 340, शून्यामधून शून्य, चारातून 4 गेलं 0 राहिलं, पाचातून 3 गेले 2 राहिले, तर आगगाडीची लांबी बरोबर आली 200. पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.